नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्याविषयी माहिती पाहणार आहोत तो विषय आहे वेड. वेड म्हणजे काय आणि व्यक्तीला कोणतं वेड असावं या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मंडळी, वेड म्हणजे तीव्र आवड. वेड म्हणजे अशक्यप्राय गोष्ट प्राप्त करण्यासाठी जिद्दीनं पेटून उठणे. वेड म्हणजे स्वप्नांच्या मागे प्राणपणाने, जिद्दीने आणि तळमळीने धावण्याची ताकद होय. जेव्हा मन, बुद्धी, विचार, कृती सगळं एकाच विशिष्ट उद्देशासाठी स्वतःला वाहून घेतलं जातं तेव्हा त्याला वेड असं म्हटलं जातं. जगातील प्रत्येक महान व्यक्ती ही कोणत्या ना कोणत्या ध्येयाने झपाटलेली होती आणि थोडक्यात ती वेडीच होती असं समाज त्यांना समजतो. उदाहरण जर सांगायचं झालं तर गौतम बुद्ध. गौतम बुद्ध अतिशय समृद्ध घराण्यातील राजपुत्र होते, पण त्यांना एकच वेड होतं की पृथ्वीवर असणाऱ्या माणसांच्या दुःखाचा अंत झाला पाहिजे आणि यासाठी त्यांनी सत्य शोधण्यासाठी काबाड कष्ट घेतले, अहोरात्र ध्यानधारणा केली आणि शेवटी त्यांनी जगाला करुणा, अहिंसा आणि संयमाचा संदेश दिला. त्याचप्रमाणे येशू ख्रिस्त हे सुद्धा वेडेच होते, जे की निस्वार्थ प्रेम समाजाला मिळावं, दुःखी, गरीब, आजारी, पापी सर्वांवर निस्वार्थ प्रेम केलं जावं यासाठी त्यांनी लोकांचा अपमान सहन केला, दगड खाल्ले आणि तरीसुद्धा त्यांनी त्यांना माफ करा कारण त्यांना प्रेम हे अंतिम सत्य आहे हे समजत नाही अशा वेडाने ते झपाटलेले होते आणि शेवटी त्यांचं प्रेम आजही जिवंत आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचं वेड होतं. महाराज वेडे होते स्वतःसाठी नव्हे तर दीनदुबळ्या लोकांसाठी, स्वराज्यासाठी. त्यांचं वेड होतं हिंदवी स्वराज्याचं, जिथे प्रजेचं रक्षण केलं जाईल. या वेडामुळेच हजारो मावळे जन्माला आले आणि त्याच राज्य त्यांनीच नैतिक मूल्याची शिकवण देऊन स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं. सामाजिक आणि नैतिक मूल्याचं वेड प्रत्येक व्यक्तीला असावं, ज्यामध्ये की जबाबदारीची जाणीव होते, नैतिक मूल्य रुजवली जातात. व्यक्ती मोठं बनण्यासाठी एखाद्या ध्येयानं प्रेरित असणं म्हणजेच वेडा असणं आवश्यक आहे. वेड चुकीच्या दिशेला वळलं तर लोभ, अंमली पदार्थाचं सेवन, वाईट सवयी, हिंसा यांची दारं उघडले जातात. म्हणून व्यक्तीने वेड असावं पण ध्येयासाठी, स्वतःच्या स्वप्नपूर्तीसाठी. विद्यार्थ्यासाठी ज्ञानाचं वेड असावं, अभ्यासाचं वेड असावं, एखादं कौशल्य प्राप्त करण्याचं वेड असावं, मेहनत घेण्याचं वेड असावं, प्रामाणिकपणाचं वेड असावं. त्याचबरोबर कला, क्रीडा, संगीत या क्षेत्रामध्ये नाव कमवण्याची जिद्द मुलामध्ये असावी. सचिन तेंडुलकरचं उदाहरण सर्वांनाच माहिती आहे, ते खेळासाठी वेडे होते. ए पी जे अब्दुल कलाम विज्ञानासाठी वेडे होते. लता दीदी संगीतासाठी वेड्या होत्या. अशा प्रकारानं समाजातील प्रत्येक महान व्यक्ती हा कोणत्या ना कोणत्या ध्येयासाठी वेडा होता आणि म्हणूनच त्यांनी इतिहास घडवला आणि आज समाजामध्ये ते अमर आहेत. तर त्याच प्रकारानं प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या विषयासंदर्भात वेड असू शकतं. मग ते गणित असेल, चित्रकला असेल, तंत्रज्ञान असेल, तर पालकांनी मुलांच्या मनात असलेली ही वेड न दाबून टाकता त्यांना प्रोत्साहन द्यावं, मुलाचं वेड जपलं जावं, जेणेकरून की त्यांचं व्यक्तिमत्व चमकेल. जर मुलाचं वेड आपण मोडलं तर मुलांचा आत्मविश्वास तुटतो. मुलांचं वेड मोडल्यानंतर ते एकाग्रतेनं आणि जिद्दीनं काम करू शकत नाहीत. आणि म्हणून समाजातील जी असंख्य उदाहरणं आहेत ती उदाहरणं विद्यार्थ्यांना द्यावी, मुलांना समजावून सांगावी, जेणेकरून की मुलांमध्ये ध्येयासाठी वेड असावेत, मूल्यांसाठी वेड असावेत आणि माणुसकीसाठी. विज्ञानातील सुद्धा अशाच बऱ्याच संशोधकांच्या कथा आहेत. थॉमस एडिसन जे की प्रकाशाच्या शोधासाठी वेडे होते, त्यांनी जवळपास तब्बल दहा हजारपेक्षा जास्त प्रयोग केले आणि शेवटी प्रकाशाचा शोध लावला. लोक त्यांना वेडं म्हणून हसायचे, पण ते त्यावर उत्तर द्यायचे की मी वेडा नाही, मी मार्ग शोधले पण चुकीचे आणि त्यामुळं माझे दहा हजार मार्ग याचा नवीन शोध मी लावला. त्याचप्रकारे अल्बर्ट आइन्स्टाईन हे सुद्धा प्रश्न विचारण्यासाठी वेडे होते. बालपणी लोक त्यांना मूर्ख म्हणायचे, शिक्षक म्हणायचे या मुलाचं भविष्य अंधारात आहे, याला काहीच कळत नाही. पण ते नेहमी का, कसे या प्रश्नाच्या शोधाच्या पाठीमागे लागायचे. प्रत्येक जवळची खेळणी फोडून पाहायची, सूत्र, वस्तू यामध्ये प्रकाश कसा सम्मिलित होईल यासाठी ते सतत कार्यरत असायचे आणि त्यांनीच त्यामुळं थेरी ऑफ रियालिटीचा शोध लावला. ए पी जे अब्दुल कलाम ज्यांना आकाशाला स्पर्श करण्याचे वेड होतं आणि म्हणून कलाम साहेब गरीब कुटुंबातील असताना सुद्धा त्यांना रॉकेट बनवायच्या वेडानं त्यांचे असंख्य प्रयोग चुकले, अपयशी झाले, पण कधीही त्यांनी लोकांना दोष दिला नाही. त्यांनी स्वतः मार्ग शोधला. अपयश हेच माझे शिक्षक आहेत आणि वेड माझं इंधन आहे. आणि याच वेडानं भारताला अग्नी, पृथ्वी, मिसाईल तंत्रज्ञान आणि मिसाईल मॅन दिलं. त्याचप्रमाणे मेरी क्युरी ज्यांनी की रेडियमचा शोध लावला. रेडियमचा शोध लावण्यासाठी प्रयोगशाळा नसताना, साधनं कमी असताना धुळीने माखलेल्या कपड्यामध्ये त्या हजारो खनिज या ठिकाणी उकळवत बसायच्या. कण न कण त्याच्यातून प्रकाश मिळण्याचा त्यांनी प्रयत्न करायचा आणि त्यांच्या अपार जिद्दीचं आणि मेहनतीचं वेड या ठिकाणी यशस्वी झालं आणि त्यांनी रेडियमचा शोध लावला आणि त्यांना भारतामधून दोन वेळेस नोबेल पारितोषिक मिळणाऱ्या पहिल्या महिला वैज्ञानिक आहेत. त्याचबरोबर आयझॅक न्यूटन, ज्यांनी गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध लावला, त्यांनी सफरचंदाच्या झाडाखाली बसलेले असताना सफरचंद खाली पडल्यानंतर ते खालीच का पडलं, ते वर का गेलेलं नाही, या पाठीमागची कारणं काय आहेत हे शोध घेण्यासाठी ते रात्र रात्र झोपायचे नाहीत आणि त्यांनी दिवस रात्र अभ्यास केला, निरीक्षण केले, प्रयोग केले, सूत्र शोधून ला काढली आणि या एकाच वेळामुळं गुरुत्वाकर्षण शक्तीचा सिद्धांत जगासमोर आला. मंडळी, अशाच प्रकारचे प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या ध्येयानं वेडा असतो, पण ते ध्येय जर योग्य असेल तर ते वेडसुद्धा योग्यच होतं आणि त्यामुळे समाजामध्ये नवीन इतिहास घडतो. मुलांमध्ये असलेले वेड ओळखा. वेड असले असल्यानंतर मर्यादा मोडतात. वेड असलं की यश वेळेचं गुलाम होतं. वेड असलं की अपयश मार्गदर्शन होतं. त्याचबरोबर वेड योग्य दिशेला जर आपण नेलं तर त्यामधून इतिहास घडतो. म्हणून वेड धोकादायक नाही, फक्त त्याची दिशा चुकता कामा नये. आणि म्हणून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करा, जेणेकरून की ते यशस्वी नागरिक बनतील आणि देशाचं भविष्य उज्ज्वल करतील.